नमस्कार मंडळी, आमच्या Happy Houseमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सो फ्रेंड्स, रात्री खूप वारा सुटलेला आणि सकाळी आम्ही उठून पाहिलं तर आमची एक आंब्याच्या झाडाची फांदी तुटलेली आणि ह्या फांदीला हे मोजकेच 5-6 आंबे आलेले. तर हे आंबे मिस्टरांनी काढून घेतलेले आहेत. आणि आता काय, तर माझ्या मुलीने मला फरमाईश केली, मम्मी चल थोडंसं लोणचं बनव जे मे महिन्यापर्यंत तरी पुरेल, बाकीचं आपण नंतर बनवूया. तर आता सकाळी सकाळी बेत केला, म्हटलं आता थोडासा वेळ आहे तर एक तिखट आणि थोडंसं गोड लोणचं असं आंब्याचं 2-3 आता जे मे महिन्यापुरती म्हटलं थोडंसं भरून घेते. तर आपण वेळ न घालवता आपण हे छोट्याशा लोणच्याची प्रोसिजर बघून घेऊया. तर फ्रेंड्स, मी आता हे लोणचंचे आंबे जे आहेत हे कापायला घेतलेले आहेत. थोडंसं कापलेलं आहे, वेळ होतो तोपर्यंत कापून घेतलं एक आंबा. आणि आता हे आंबे मी कापून घेणार आहे, नंतर प्रोसिजर तुम्हाला पुढची दाखवते काय करूया ते. तर फ्रेंड्स, संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या आणि हे व्हिडिओ पाहता पाहता जर चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या फ्रेंड्स. आणि मला आशा आहे तुम्ही आजचा हा संपूर्ण व्हिडिओ माझा पाहाल. तर जाऊया पुढे. फ्रेंड्स, याला थोडासा जाडसर असा बाठा आहे, मी तो बाठा घेत नाही काढायला, तर मला खूप कष्ट पडत आहेत त्याला. बघते नंतर मग मिस्टरांना सांगून ते कोयत्याने कापावे लागतील. तोपर्यंत मला जेवढं सोपं आहे तेवढं मी कापून घेते आणि असेच हे छोट्या छोट्या साईजचे पीसेस करून घेते. तर फ्रेंड्स, आत्ता हे आंबे कापल्यानंतर जवळजवळ 1.5 किलोच्या आसपास निघालेले आहेत. आत्ता मी हे आंबे सुकवण्यासाठी ठेवणार आहे, पण त्याच्या आधी मी जवळजवळ 2 चमचे मीठ आणि एक मीडियम साईजचा चमचा हळद ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे आणि पूर्ण मिक्स करून हे जवळजवळ 4 ते 5 तास, म्हणजे आता दुपारचं जे प्रखर ऊन असतं ह्याच्यामध्ये मी हे सुकत टाकणार आहे. फ्रेंड्स, आपल्या पूर्वजांनी बरोबर ह्या मे महिन्यामध्येच लोणच्याची विधी चालू केलेली आहे. फ्रेंड्स, तर मीठ आणि हळद लावून झालेलं आहे. आता हे 4-5 तास आपण प्रखर उन्हामध्ये सुकवण्यासाठी टाकूया. फ्रेंड्स, हे सुकवण्यामागचं कारण की तुम्ही जास्तीत जास्त हे मग प्रिझर्व करून ठेवू शकता, याला बुरशी लागू नये म्हणून आपण चांगल्या उन्हामध्ये, आणि जेवढं ऊन तुम्ही जास्त द्याल तेवढं तुम्हाला व्हिटॅमिन डी आणि उन्हाचे जे काही बेनिफिट्स आहेत ते आपल्याला मिळतात. म्हणूनच आपल्या पूर्वजांनी हे उन्हामध्ये सुकवण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. तर फ्रेंड्स, आता मी हे 2 भागामध्ये डिवाईड करते, म्हणजे व्यवस्थित ऊन ह्याला लागेल. 2 इथे मोठे ताट घेतलेले आहेत, परात घेतलेले आहे इथे मी, आणि असे सुटसुटीमध्ये आजचा संपूर्ण दिवस मी ह्याला ऊन देणार आहे.
आणि त्यानंतर आपण पुढे पाहूया. आता उन्हात ठेवते. तर मंडळी, आपण आंब्याला मीठ आणि हळद लावून उन्हात ठेवलेलं होतं. संपूर्ण दुपारभर मी हे 4-5 तास उन्हामध्ये ठेवलेलं होतं आणि थोडंसं आता मिठाचं ह्याला पाणी सुटलेलं आहे. तर आपण जवळजवळ एक तासभर याला आता असंच निथळवण्यासाठी ठेवूया, जेणेकरून ह्याच्यातलं मिठाचं पाणी निघून जाईल. आणि त्यानंतर मी हे लोणचं भरून घेणार आहे. पण तोपर्यंत आपण ठेवूया ह्याला निथळवण्यासाठी. सो फ्रेंड्स, आंबे मी निथळवण्यासाठी ठेवलेले आहेत आणि तोपर्यंत आपण मसाला प्रिपेअर करूया. मी कुठल्याही प्रकारचा रेडीमेड मसाला यूज करत नाही, तर माझ्या घरच्या घरी जे मसाल्याचे साहित्य आहे ते मी वापरून घरीच मसाला बनवते. सो इथे मी घेतलेला आहे बडीशेप घेतलेला आहे 2 चमचे, 1 चमचा लवंग, 1 चमचा काळी मिरी आणि इथे 2 मोठे चमचे मी राईची डाळ जी दुकानातून रेडीमेड आणलेली आहे. नंतर अख्खे मेथीचे दाणे घेतलेले आहेत, 1 चमचा हिंग पावडर आणि 3 चमचे लाल तिखट जी आपली मिरची पावडर आपल्याला दुकानात मिळते ती रेडीमेड घेतलेली आहे. फ्रेंड्स, तर आता आपण हे सर्व मिक्सीमध्ये ग्राइंड करून घेणार आहोत. जाडसर याची पावडर बनवणार आहे मी. हिंग आणि तिखट मी फोडणीवरच देणार आहे डायरेक्ट. आता ह्याची जाडसर पावडर करते. फ्रेंड्स, अशी ही जाडसर पावडर आपण ह्याची करणार आहोत. मी अगोदर जे आंबे मी निथळण्यासाठी ठेवलेलं होतं, परात ही स्वच्छ धुतलेली आहे, सुकवून घेतलेली आहे. लोणचं जर आपल्याला जास्त दिवस प्रिझर्व करून ठेवायचं असेल तर लोणच्याच्या आंब्याला किंवा ह्या कुठल्याही प्रकारचं म्हणजे पाण्याचा अंश ह्याच्यामध्ये राहता कामा नये. सो परात स्वच्छ करून घेतलेली आहे आणि जी बरणी मी लोणच्यासाठी वापरणार आहे ती बरणी मी धुवून उन्हामध्ये सुकवून घेतलेली आहे, जेणेकरून त्या लोणच्याला बुरशी वगैरे येणार नाही. फ्रेंड्स, आता इथे मी मोहरीचं तेल म्हणजेच राईचं तेल वापरलेलं आहे. तेल थोडं जास्त घेऊया, जेणेकरून आंबे त्याच्यामुळे पूर्णपणे डीप होतील आणि मोहरीचं तेल घेतल्यामुळे एक चांगली फ्लेवर तयार होते आणि लोणचंही खूप दिवस टिकते. थोडीशी तेलाला आता उकळी फुटल्यानंतर आपण हे सर्व मसाले ह्याच्यामध्ये ॲड करणार आहेत. तोपर्यंत जवळजवळ तासभर मी हे आंबे निथळवण्यासाठी ठेवलेले होते, ते मी आता परातीमध्ये काढून घेते. आता मंद आचेवरती आपण हे सर्व मसाले इथे फ्राय करायचे आहेत. फ्रेंड्स, आता हे लोणच्यातलं आपलं मिठाचं पाणी बऱ्यापैकी निघालेलं आहे. आता मी पुन्हा 1 चमचा मीठ ह्याच्यात टाकते आहे, कारण हे आपलं तिखट लोणचं आहे, त्याच्यामुळे थोडंसं खारवलं तरच हे जास्त दिवस राहणार आहे. तेलाला आता उकळी येत चाललेली आहे. जास्त तापवत राहत नाही मी, नाहीतर मग हे करपून जाईल.
ह्यातच मी आता ही हिंग पावडर टाकते. फ्रेंड्स, आता सोबत हे इथे मी मिरची पावडर टाकते ह्याच्यामध्येच. आता हे उकळलेलं तेल, मसाला मी ह्यावरती इथे असा टाकून घेतलेला आहे आणि उकळलेलं तेल हे अशा पद्धतीने ह्याच्यावरच आपण इथे टाकून घ्यायचं आहे. आणि असं वरखाली ढवळून घ्यायचं आहे फ्रेंड्स. तुम्ही जितके आंबे घ्याल ह्या व्यतिरिक्त तुम्ही घरच्या घरी ओल्या हळदीचं, पपई, गाजर, आता बाजारात करवंदही येतील आणि कुठल्याही भाज्यांचं तुम्ही लोणचं अशा प्रकारे घरच्या घरी बनवू शकता. मंडळी, मी साईडला थोडंसं मोहरीचं तेल एक्स्ट्रा गरम करून घेतलेलं आहे. मी हे लोणचं थोडं थंड झाल्यानंतर काचेच्या बरणीत भरणार आहे आणि वरून पुन्हा ते थोडंसं थंड केलेलं मोहरीचं तेल मी त्यावरून सोडणार आहे. तर फ्रेंड्स, आता 10-15 मिनटं थंड केलेलं आहे आणि आपण हे असं काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. कुठल्याही प्रकारचे मसाले, लोणची जर तुम्हाला साठवून ठेवायची असतील तर शक्यतोवर काचेच्याच बरणीत ठेवा. ती फ्लेवर, त्याचा रंग तसाच्या तसाच टिकून राहतो. ह्या लोणच्याचा वास इतका सुंदर येतोय. माझा टफी माझ्या बाजूला येऊन उभा राहिला आहे. त्याला वाटतंय बहुतेक नॉनव्हेजसारखा वास येतोय, काहीतरी स्पेशल इथे बनतंय. तो साईडनं हटायला तयार नाही आहे. टफी, तुला पाहिजे का? फ्रेंड्स, हे लोणचं जवळजवळ आठवड्यानंतर एकदम खाण्यालायक होणार आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आपलं लोणचं झटपट म्हणजे एकाच दिवसात मी ते तयार केलेलं आहे. सो फ्रेंड्स, मला आशा आहे तुम्हाला आजची ही माझी लोणच्याची रेसिपी आवडली असेल तर फ्रेंड्स लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि पुढचे असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. तोपर्यंत बेल आयकनचं बटन दाबून घ्या. Thank you for watching.